नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राखी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन विशेष सुंदर गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आला श्रावण श्रावण झरे सरी वर सरी, सण पुनवेचा येता मन रमेना सासरी. आला श्रावण श्रावण झरे सरी वर सरी, सण पुनवेचा येता मन रमेना सासरी. रिम झिम त्या श्रावणा जारे माझ्या माहेराला, राखी पौर्णिमा ही आली देई निरोप भावाला. रिम झिम त्या श्रावणा जारे माझ्या माहेराला, राखी पौर्णिमा ही आली देई निरोप भावाला. झालं धीर धीर भेटीसाठी माझं मन, ये रे ये रे भाऊराया साद घाली ते बहीण. झालं धीर धीर भेटीसाठी माझं मन, ये रे ये रे भाऊराया साद घाली ते बहीण. हाक ऐकून या झाला भाऊ वाऱ्यावर स्वार, बहिणीच्या घरी आला ताई उघड गदार. हाक ऐकून या झाला भाऊ वाऱ्यावर स्वार, बहिणीच्या घरी आला ताई उघड गदार. आला माझा भाऊराया भेटून या किती दिस, डोळे भरून पाहता मन झालं मोर पीस. आला माझा भाऊराया भेटून या किती दिस, डोळे भरून पाहता मन झालं मोर पीस.
आशीर्वादाच्या अक्षता ओवाळीते नेत्र ज्योती. रुधिराचे कुमकुम टिळा लावी ते रे माथी. आशीर्वादाच्या अक्षता ओवाळीते नेत्र ज्योती. रुधिराचे कुमकुम टिळा लावी ते रे माथी. तूच पाठी राखा माझा अभिमान माझी शान. एका धाग्याने जोडले जन्मभराचे बंधन. तूच पाठी राखा माझा अभिमान माझी शान. एका धाग्याने जोडले जन्मभराचे बंधन. जगी बहीण न भाऊ एक आईची लेकर. पडू नये देवा कधी त्यांच्या प्रेमात अंतर. जगी बहीण न भाऊ एक आईची लेकर. पडू नये देवा कधी त्यांच्या प्रेमात अंतर. पडू नये देवा कधी त्यांच्या प्रेमात अंतर. हॅपी रक्षाबंधन. धन्यवाद.